मित्रांनो, ही एक नैसर्गिक पद्धतीने म्हैस लागण करण्याची पद्धत आहे. ज्यावेळेस म्हैस माझावर असते त्यावेळेसच तिथे आल्यानंतर तो तिला लागण करतो. याने लागण केली तर तुम्हाला एक नंबरची वगार म्हैस निर्मिती होती. ही नैसर्गिक पद्धतीने ही लागण करण्याची पद्धत आहे. यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका राहत नाही आणि तिचं ब्रीड बदलण्याचाही धोका राहत नाही. ही नैसर्गिक पद्धतीने लागण केल्यामुळं तुम्हाला ज्यावेळेस म्हैस पूर्ण माझावर असते, 3 दिवस पूर्ण माझावर असते, त्यावेळी तुम्ही आल्या वगैरे बघून तिथे त्याची म्हशीची लागण करू शकतो. ज्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला असे वाटेल तेव्हा ही एक पद्धत आहे ना, ही सकाळच्या टायमाला केली जाते. या पद्धतीमुळे तुम्हाला एक नंबरची म्हैस निर्मिती होती. यामुळे तुम्हाला धोका राहत नाही आणि डॉक्टर लोक कुठून त्याचं ब्रेड आणतात आणि कोणतं वापरतात हे आपल्याला कळत नाही, त्यामुळे आपल्याला त्यापासून नुकसान होतं. ही एक नैसर्गिक पद्धत असल्यामुळे तो आपण त्यापासून, त्या धोक्यापासून टळू शकतो आणि ह्या पद्धतीमुळे तुम्हाला खर्चही कमी लागतो मित्रांनो. या पद्धतीमुळे तुम्हाला जंगलामध्ये जेव्हा हल्या वगैरे म्हैस वगैरे फिरते त्यामुळे त्यांना तिथे म्हैस माझावर आले अशी समजली की तो त्या म्हशीकडे जाऊन तिची तिथे लागण करतो मित्रांनो. हे पहा, सकाळच्या वेळेस तुम्ही कसा हल्या त्याच्यावर चढल्यामुळे ते पूर्ण ताकदीने एकदा सोडल्यावर ते पूर्ण लागणच होते मित्रांनो. ही एक पहा कसा तिच्या म्हैस घुमतोय हा हल्या, म्हणजे याचा अर्थ ही म्हैस लागण करण्यासाठी योग्य आहे. यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या धोक्यापासून वंचित राहत नाही आणि आपला वेळही वाया जात नाही मित्रांनो. यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीची म्हैस वगैरे निर्मिती होती. ज्यावेळेस म्हैस माझावर असते किंवा 3 दिवस साधारण ती माझावर असते त्यावेळेस तिथे हल्या सकाळच्या टायमाला तिथं सोडल्यानंतर बराबर तो हल्या तिच्याकडं म्हशीकडे जातो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला यामुळे तुम्हाला एक नंबरची म्हैस वगैरे निर्मिती होती. आणि ज्यावेळेस म्हैस निर्मिती आपल्याला त्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका राहत नाही. डॉक्टर लोक हे कोणत्या प्रकारचं ब्रीड आणतात आणि किती दिवसापासून ते वापरतात हे काही आपल्याला माहीत राहत नाही आणि त्यापासून तुम्हाला योग्य प्रमाणात हे होत नाही. एखादं ते माज काळ निघून गेल्यानंतर पुन्हा उलटते मित्रांनो. त्यामुळे ही एक चांगली पद्धत आहे मित्रांनो. पहा हल्या किती तिच्यापाशी घुमतोय घुमतोय आणि हिची एक लागण झाली की तो बाजूला होऊन जातो आणि या म्हशीच्याही त्यापासून सुटकारा होते. या पद्धतीने तुम्ही एक नंबरची तुम्ही म्हैस लागण करू शकता आणि तिथे आपल्याला थांबायचंही काम नाही मित्रांनो. ते ऑटोमॅटिक त्याच्यावर चढल्यानंतर ती लागण होते आणि मगच तिथून तो आल्या बाजूला निघतो. ही म्हैस माझावर याचा अर्थ ही ती थांबली म्हणजे ती माझावर आहे, त्यामुळे तिथे थांबली. म्हैस माझावर नसताना म्हैस तिथे थांबत नाही मित्रांनो. तिथून ती पळ काढण्याचा प्रयत्न करते, त्याच्या पळ काढण्याचा प्रयत्न करते.
एकच नंबर पद्धती मित्रांनो, ही एक नंबर पद्धती तुम्हाला या पद्धतीने म्हैस लागण केली. ज्या प्रकारचं तुमच्याकडं ब्रीड आहे त्याच प्रकारे तुम्हाला इथं आल्या वगार निर्मिती होती मित्रांनो. जर्सी असेल तर जर्सी निघाल, वर हे असेल तर हेच निघाल मित्रांनो. एकच नंबर पद्धती मित्रांनो ही म्हैस लागण करण्याची. या पद्धतीने तुम्ही लागण केली तर तुमच्या यामध्ये कोणत्याही प्रकारचा तोटा नाही मित्रांनो. यामुळे तुम्हाला एक नंबरची म्हैस लागण झालेली असे हे होते मित्रांनो. इथं हे पाक कसं आल्या बिलकुल चढल्या परत तिथं लागण होते मित्रांनो. पूर्ण गरम शरीर झाल्यानंतरच.